हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भरपूर layers वाली शंकरपाळी आणि बरोबर अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला इथे सगळं सांगणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी 1 कप साखर घेतली आहे आणि 1 कप पाणी घेतलं आहे आणि मी ते गॅसवरती गरम करायला ठेवले आहे. आपल्याला त्याचा पाक न करता फक्त आपल्याला साखर वितळेपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि इकडे पाणी गरम होईपर्यंत, साखर वितळेपर्यंत मी इकडे पीठ मळण्याची तयारी करून घेत आहे. तर ह्या शंकरपाळ्या 1 किलो मैद्याच्या मी करणार आहे. तर इथे मी परात घेतली आहे मोठी आणि हा 1 किलो मैद्याचा पुडा घेतलेला आहे आणि तो मी चाळून घेत आहे. मैदा चाळल्याने काय होते, मैदा हलका होतो आणि आपली शंकरपाळी पण बनवल्यावरती हलकी होते, त्यामुळे मैदा चाळून घ्यायचा. तर इथे मी सगळा 1 किलो मैदा हा चाळून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशा भरपूर layers येतात ह्या शंकरपाळीला. आता आपला सगळा 1 किलो मैदा चाळून झाला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. मैदा चाळून झाला, मी त्यात थोडंसं मीठ घालून घेत आहे. मीठ घातल्याने कुठलाही पदार्थ बिघडत नाही आणि गोडाचा पदार्थ असेल तर नक्कीच तुम्ही थोडं चिमूटभर मीठ घाला. आता मीठ येथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपली साखर पण पाण्यामध्ये पूर्ण विरघळली आहे, पाहू शकता तुम्ही. थोडीशी आहे ती पण गरम ह्याच्यामध्ये वितळून जाईल. तर इथे आपली साखर वितळून झालेली आहे आणि गॅस पण मी बंद केला आहे. आणि इथे मी 1 कप, त्याच कपाने मी 1 कप डालडा वितळून घेतलेला आहे. मी डालडा घेतलेला आहे, ते तो ऑप्शनल आहे, तुम्हाला साजूक तूप घ्यायचं असेल तर तुम्ही साजूक तूप घेऊ शकता, पण मी इथे डालडा घेतलेला आहे. म्हटलं डालडा तुपाच्या कशा होतात मी आधी करून पाहिले आहे आणि नंतर तुम्हाला रेसिपी दिली आहे. खूप छान होतात आणि टेस्टला पण छान लागतात. तर 1 कप मी इथे डालडा घेतला आहे, 1 कप साखर आणि 1 कप पाणी, हे आपल्याला 1 किलो मैद्यासाठी परफेक्ट आहे. तर आता मी हे थोडं थंड करून घेणार आहे, कारण पीठ मळताना हाताला चटके लागू नये म्हणून खूप थंड पण नाही करायचे आपल्याला, म्हणजे आपल्याला हात पीठ मळता येईल असं आपल्याला ते कोंबट करून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळं एकदम घालणार नाही आहे, काही वेळेस काय होतं की जास्त पण होतं, त्यामुळं मी ते थोडंसं घालून म्हणजे अर्धं पातेलं घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं इथे बाकी ठेवलेलं आहे. तर त्याच्यात मी पाहणार आहे होतं आहे का नाही, लागलं तर मी पुन्हा घेणार आहे ते. पण एकदम परफेक्ट आहे ते, मला माहिती आहे तेवढं बरोबर होणार आहे. पण तरीसुद्धा मी ते साईडला ठेवून घेतलं आहे. गरम असल्यामुळे पटकन पण पीठ एकजीव होतं ना, त्यामुळे मी ते थोडंसं साईडला ठेवलं आहे. तर आपल्याला इथे जोर लावून पीठ मळायचं नाही, फक्त आपल्या पिठाला तूप साखरेचं पाणी लागलं पाहिजे एवढंच आपल्याला करायचं आहे. जोर लावून आपल्या चपातीचं पीठ जसं आपण मळतो तसं मळायचं नाही आहे. फक्त आपल्याला सगळ्या पिठाला तूप आणि साखरेचं पाणी लागेल असंच आपल्याला पीठ मळायचं आहे अलगद अलगद हाताने. आणि पीठ आपल्याला खूप पातळ पण नाही करायचं आहे आणि खूप असं घट्टसरच करायचं आहे की घट्ट केल्यानंतर ना कसं होतं, आपल्या शंकरपाळीला लेअर सुटतात. आता पाहू शकता तुम्ही, मी तर ते पण पाणी वापरलं आहे, एकदम थोडंसं ठेवलेलं आहे. लागलं तर नंतर मी त्याचा शिंतोडा देणार आहे. पीठ पातळ झालं ना तर आपले layers सुटत नाहीत, एकमेकाला चिटकून राहतात ते, त्यामुळे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. आणि आता ते थोडंसं ठेवलेलं ते सुद्धा मी सगळं घालून घेत आहे. पाहू शकता तुम्ही इथे पीठ मी असं जोर लावून नाही मळत आहे, फक्त असं एकजीव करत आहे त्याला बस. आता आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. तर आता आपण त्याचे हे करून घेऊया, बॉल्स करून घेऊया असे मोठे मोठे, जसं आपण चपातीला करतो ना गोल गोल, तसं आपण ह्याच्या मोठा करणार आहोत, छोटे न करता मोठे मोठे करणार आहोत. आणि पीठ तुम्हाला असंच मळायचं आहे, जसं तुम्ही पाहताय त्याच पद्धतीने मळायचं आहे. आपल्याला त्याचा काय गोळा वगैरे चपातीसारखा करून ठेवायचा नाही आहे. ह्याने हे जे पीठ मळलेलं आहे यानेच ते layers येतात, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ते असं हे दिसत असेल विस्कटलेलं वगैरे, पण हीच प्रोसेस आहे शंकरपाळीची. तर पाहू शकता इथे मी गोल गोल त्याचे बाउल्स करून घेत आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि अशी शंकरपाळी करून बघा. प्रमाण पण अचूक आहे, एकदम व्यवस्थित आहे, अजिबात बिघडणार नाही आणि वितळणार सुद्धा नाही. तुमच्यासमोरच मी करून दाखवणार आहे सगळं. तर इथे आपले 1 किलोमध्ये 5 बॉल झालेले आहे तयार मोठे मोठे. आता मी हे प्लास्टिकने झाकून ठेवते आणि गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. आणि कढईमध्ये मी अर्ध तेल आणि अर्ध डालडा असं घेतलेलं आहे. तुम्ही करून पहा, डालड्यात पण खूप छान लागतात शंकरपाळ्या. तर इथे मी झाकून ठेवलं आहे सगळं.
आणि आता इथे मी पोलपट घेते आणि तुम्हाला लाटूनसुद्धा दाखवते. तर इथे मी पोलपाट घेतला आहे, आपला त्यातला एक गोळा घेतला आहे. आणि आता मी तिथे तुमच्यासमोर तो लाटून दाखवत आहे. तो असाच लाटला जाणार, त्याच्या कडा वगैरे सुटणार, पण काही काही घाबरायचं कारण नाही आहे. आपली शंकरपाळी व्यवस्थितच होणार आहे आणि असं जसं आहे तसंच लाटायचं आहे तुम्हाला. पाहू शकता कडेने सगळं माझं पीठ फाटलेलं आहे आणि आपल्याला जाडसर लाटायचं आहे. 1 इंच अशी होईल अशी आपली शंकरपाळी करायची आहे आपल्याला, पातळ करायची नाही आहे. पातळ केलं तरी तुमच्या layers खूप दिसणार नाही, दिसतील पण खूप दिसणार नाहीत. आणि मी हे साईडच्या कडा सगळ्या आता काढून घेत आहे. आणि भरभर होतात, भरभर लाटल्या जातात. पाहू शकता तुम्ही 1 इंच भर अशा मी 1 इंच अशा त्याची जाडी ठेवलेली आहे. खूप भरभर होतात, इकडे तळायच्या आणि इकडे बनवायच्या. काही कष्ट नाही, मेहनत नाही, काही नाही, काही नाही. इथे थोडी जरा जास्त झाली होती शेवटी, म्हणून मी ते थोडंसं काढून घेतलं. आणि अशा चौकोन चौकोन अशा मी शंकरपाळ्या कट करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही. रेसिपी पूर्ण पाहिली तर तुम्हाला नक्कीच समजेल आणि तुमच्याही शंकरपाळ्या अजिबात बिघडणार नाहीत. इथे पण थोडे शेवटी मोठे झाले, त्यामुळे मी थोडंसं कट करून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही इतकी जाड मी ठेवली आहे. आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल मी छान गरम करून घेतलं आहे. एक शंकरपाळी त्यात टाकून पण पाहिली आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर ना गॅस आपल्याला एकदम स्लो बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. कसं म्हणजे बारीक गॅसवर केलं ना की त्याच्या layers आपोआप अशा सुटायला लागतात आणि एकदम हलकी अशी शंकरपाळी आपली होते, खारीसारखी एकदम खुसखुशीत अशी होते.
तर मी पहिली बॅच इथे सोडून घेतली आहे तेलामध्ये. पाहू शकता गॅस आपला बारीक आहे. गॅस मोठा केला तर शंकरपाळी आतनं कच्ची राहते आणि तुमच्या शंकरपाळीला व्यवस्थित असे layers येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला एकदम पेशन्स ठेवून शंकरपाळ्या तळायच्या आहेत. आणि इकडे जोपर्यंत शंकरपाळी तळते तोपर्यंत मी इकडे दुसरी बॅच पण लाटून घेतली होती, कारण आपल्याला फक्त फ्राय करायला वेळ लागणार आहे. कारण जेवढं आपण बारीक गॅसवरती त्याला तळू ना तेवढे layers आपले असे बघा सुटतात ते. पाहू शकता तुम्ही कलर पण किती छान आला आहे आणि शंकरपाळ्यांना layers पण किती छान आलेले आहेत ते. तर आपल्याला याच प्रोसेसला आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण गरम असतं तेल, त्यामुळं त्या काढल्यानंतरही त्याचा थोडासा कलर चेंज होतो. त्यामुळे आपल्याला आता याच कलरवरती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जास्त आपल्याला अशा काळपट चॉकलेटी करायच्या नाही आहे, ब्राऊनमध्येच करायच्या आहेत. पाहू शकता प्रत्येक शंकरपाळीला लेअर सुटलेले आहेत. ही दुसरी बॅच पण मी तिथे घालून घेतली आहे तेलामध्ये. ना तेलात सुटणार, प्रमाण पण व्यवस्थित आहे, त्यामुळे ना तेलात सुटणार काही होणार आणि इतक्या हलक्या होतात ना, सेम खारीगत होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता तुम्ही माझी दुसरी बॅच पण तळत आलेली आहे. त्याला पण पाहू शकता भरपूर लेअर अशा सुटल्या आहेत. आणि ते माझ्या दुसऱ्या बॅचपर्यंत सगळ्या शंकरपाळ्या लाटून झाल्या. ही पहिली बॅच तळून घेतली आहे आणि ही दुसरी बॅच तळत आहे मी. तुम्हाला सगळं दाखवलं आहे मी आणि तुमच्या समोरच आहे. पाहू शकता किती layers आले आहे आपल्या शंकरपाळ्यांना आणि कलर पण किती छान आलेला आहे. तर इथे तुपामध्ये आपल्या थोडंसं तरी शंकरपाळीचं हे राहतंच, मग ते काळं काळं शंकरपाळीवर येतं, त्यामुळे मी ते झाऱ्याने नीट काढून घेत आहे. म्हणजे आता तेल पण इथं कमी झालेलं आहे आपलं, सगळ्या ऑलमोस्ट झालेल्या आहे शंकरपाळ्या तळून. आता मी शेवटची बॅच घालणार आहे. त्याच्यात जे आहे ते जळालेले मी ते सगळं काढून घेतलं आहे, कारण मग ते वरती शंकरपाळ्यांच्या येतं ते दिसायला चांगलं दिसत नाही, म्हणून ते सगळं काढून घेतलं आहे. आणि इथे मी आपली शेवटची बॅच आता तिथे घालून घेत आहे. पाहू शकता आता एवढ्याच राहिलेला आहे आपल्या शंकरपाळ्या. पाहू शकता तुम्ही.
आता आपण या पण काढून घेऊयात. किती layers दिसतात ते पाहू शकता तुम्ही. नक्कीच ट्राय करा तुम्ही माझ्या पद्धतीने या शंकरपाळ्या. आणि दूध बिलकुल घालायचं नाही आपल्याला पीठ मळताना, कारण दुधाने ना शंकरपाळी खूप दिवस टिकत नाही, म्हणून पाणी, तूप आणि साखर हे तीनच. पाहू शकता खारीसारख्या, सेम खारीसारखे असे लेअर त्याला आलेले आहेत. खूप भरपूर लेअर आलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? पाहू शकता किती layers आलेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. गरम आहे अजून, पण मी थंड झालेली घेतली आहे हातामध्ये आणि ही तुम्हाला मी तोडून दाखवते. पाहू शकता एक सेम खारीसारखी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.